नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी एकदम छान असे पापड बनवणार आहे. तर यासाठी मी अशा पद्धतीच्या छोट्या प्लेट घेतल्यात. तर एक एक चमचा भिजलेला शाबू टाकायचा आहे. तर पोह्याचा एक एक चमचा मी टाकलेला आहे याच्यामध्ये. तर आता खाण्याचे कलर याच्यामध्ये टाकून घ्यायचे दोन दोन चिमूट. तर केशरी, पिवळा आणि हिरवा घेतलेला आहे मी. तर आता सर्व शाबूमध्ये अशा पद्धतीचं कलर टाकून घ्यायचे आणि 1 ते 2 थेंब पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. पूर्ण शाबूला कलर लागतो यासाठी थोडंसं पाणी टाकल्यामुळं. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. हाताने केलं तर सगळा कलर मिक्स होईल, यासाठी चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तर सर्व कलर मिक्स करून झालेले आहे, ते बाजूला ठेवायचे. आता अशा पद्धतीचं भांडं घेतलेलं आहे मी, याच्यात पाणी घेतलेलं आहे, अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी, तर भिजवून घ्यायचा आहे आणि बांधून घ्यायचं याला वर गळ्याला. तर आता गॅसवर ठेवायचे. तर आता बॅटर तयार करायचं आहे. एक कप भरून रवा घेतला आहे आणि अर्धा कप हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाणी टाकलेलं आहे 1 कप आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणखीन आणि पापडखार टाकलेला आहे 2 चिमट. तर अशा पद्धतीचं बॅटर झालेलं असावं, रेष ओढली तर एक ठिकाणी येऊ नये. तर 2 भागामध्ये मिक्स बाजूला करून घ्यायचे. तर या पिठाचे 2 भाग करून घेतलेले आहेत मी. तर सुरुवातीला मी कलरचा शाबू टाकून पापड बनवणार आहे. तर पापड बनवत असताना गॅस कमी ठेवायचा आणि पापड तयार झाल्यावर याच्यावर झाकण ठेवल्यावर मोठा गॅस करायचा आहे. तर 2 मिनिटात तयार होतं पापड ही. तर अशा पद्धतीनं उलथन्यानं कडा आदर करून घ्यायच्या आहेत पापडाच्या. तर अशा पद्धतीनं बतईनं किंवा चमच्यानं अशा पद्धतीनं काढून घ्यायच्यात पापड. तर एकदम छान असे झालेले आहेत आणि अजिबात मोडत नाहीत. तर अशाच पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेणार आहे. तर कलरचे शाबू टाकल्यामुळे एकदम आकर्षक असे पापड दिसतात. तर आता झाकण ठेवायचे. तर सावलीलाच वाळत घालायचे सुरुवातीला करत असताना पापड.
तर बघू शकता तयार झालेले आहेत माझे शाबू रंगीत शाबूचे पापड. तर आता दुसरा मसाले पापड बनवणार आहे. यासाठी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, चिली फ्लेक्स आणि जिरे टाकलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं पापड तयार करून झाकण ठेवायचे. तर ही पण पापड एकदम चवदार आणि टेस्टी लागतो. तर तयार झालेले आहेत सर्व पापड. आता मी उन्हाला ठेवणार आहे. बघू शकता एकदम छान असे दिसत आहेत. तर उन्हाला मी ताटलीमध्ये मोठ्या ठेवणार आहे. तर बघू शकता एकदम कडक असे वाळलेले आहेत. तर मी आता तळून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेलाला धूर आल्यावरच याच्यामध्ये पापड तळून घ्यायचं आहे. तर एकदम तेल गरम झालेलं होतं, तर मी याच्यामध्ये पापड टाकलेले आहेत. तर एक मसाला पापड पण तळून दाखवत आहे. तर बघू शकता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.